उबाठा गटाचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे यांचा एकनाथ शिंदे गटात प्रवेश. उबाठा गटाचे माजी नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील सात नगरसेवक, ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी एकनाथ शिंदे यांनी पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी नाशिक महानगरपालिकेतील माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, प्रवीण पाळोदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, उबाठा युवासेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वर सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिन कर्डिले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. प्रवेश सोहळ्याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादा भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, किशोर आप्पा करंजकर, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की जय! भवानी! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी! हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज विलास शिंदे आणि त्यांच्याबरोबर अनेक सहकाऱ्यांनी, यामध्ये नाशिक महापालिकेचे नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडगुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके, प्रवीण पाळदे पेलवान पण आहेत.
अरे प्रवीण भाऊ, तुम आगे बढ़ो!
उपमहा उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ पडोळे, निलेश साळुंके, विश्वास आहेर, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश कडलक, राहुल पाटील, नितीन मोहिते, राजाराम पडोळ, बाजीराव गायकवाड, श्रीराम थेटे, श्रीनाथ थेटे, मोनीश दोंदे, सुनील मते, रावसाहेब जाधव, उत्तमशेठ पांडली मंडलिक, शरद घोंगडे, अरुण रोकडे, खंडू भोये, रमेश भोये, दिलीप चौधरी, दशरथ धांडे, खूप नाव झाली, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिल कर्डिले आणि अनेक सरपंच. तुमचं पण आहे काय? हा, V K Jadhav, P K Jadhav पंचवीस वर्ष सरपंच, तुमचं मनापासून स्वागत करतो. बबनराव, महेश दुने, सगळ्यांना धुवून आले नाशिकमध्ये. काय विलास, काय तिकडे काय शिल्लक बिल्लक ठेवलंय का नाही काय? हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे क्या? आता मला नक्की विश्वास आहे की नाशिक महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या इथं मंत्री दादा भुसे आहेत, आपले खासदार नरेश म्हस्के आहेत, भाऊसाहेब चौधरी आहेत, आपले माजी खासदार सदाशिव गोडसे आहेत, इकडं आपला अप्पा करंजकर आहेत, पेलवान आहेत. पण आज अजयची आई वारली, बोरसेची, अजय बोरसेची आई वारली, त्यामुळे ते आले नाही, सकाळी होते. तर सर्व नगरसेवक, पदाधिकारी, विविध संस्थांचे चेअरमन, सरपंच, उपसरपंच, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, ज्येष्ठ नागरिक, अनेक अनेक संस्थांचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ पण आहेत, लाडके शेतकरी पण आहेत. लाडक्या बहिणीची योजना कधी बंद होणार नाही, काळजी करू नका. आणि म्हणून आज नाशिकमधल्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हॉल पूर्ण भरून गेलाय, बाहेर लोक आहेत आणि अजून रस्त्यामध्ये लोक येत आहेत. त्या रस्त्यातल्या गाडीमध्ये असलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं देखील मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो.
शिवाजी महाराज भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा.
फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण कृपया शांतता ठेवा जरा. आज आपण सर्वच जण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचे आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. विलास खाली बसा, बस रे. हे आपण जर बघितलं, आम्ही काही एकही शिवसैनिक, तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील. आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातला आलेला नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. परंतु ज्या पद्धतीने गेल्या तीस वर्षापासून आपण आम्हाला ओळखतात, तीस वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही खाल पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल, प्रपंच असेल, बाजूला ठेवून नेहमीच पक्षाच्या आदेशाला आणि त्या कामाला महत्व दिलेलं आहे. परंतु भाई सगळ्याच निवडणुका किंवा सगळ्या पदं आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील. आपल्याकडे सुद्धा आपण एकमेव त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे, त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचे, आपण आमचे नावं सुद्धा पाठवले होते. परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. तरी पण आम्ही हटलो नाही, खचलो नाही, आम्ही हट्ट धरला नाही. शिवसेना पक्ष आहे, आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल, उपसरपंच, साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही. परंतु शिवसेना अशाच याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजू शकतो. परंतु भाई एकाच व्यक्ती त्याला विधानसभा, एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा, एकाच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवारा, तोच व्यक्ती त्याला संघटनेचे पद, मग सर्वात महत्वाचा आणि त्या व्यक्ती परत आता आहे कुठे? तरी पण आम्ही कधी खचलो नाही, कारण त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकहून, आम्ही नेहमी आमची खंत त्यांच्यापाशी येऊन व्यक्त करत होतो आणि भाई सुद्धा आम्हाला आधार देण्याचं, धीर देण्याचं काम करत होते. परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये काही जे फूट पडली त्याच्यामध्ये भाई का निघाले तर आमच्या समोर एक वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकासमोर वेगळी प्रतिमा ही भाईंची तयार करण्यात आली. आणि मग बाई गेले त्यानंतर जी परिस्थिती झाली तरी आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. बाईंना मानणारा मी पहिल्यापासून कार्यकर्ता आहे. आमच्यावरती कुठला डाग नाही, आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही, आमच्या आजपर्यंत पक्षाला खाली पाहावं लागलं असं काम आम्ही आजपर्यंत पक्ष अडचणीत येईल असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही. मग याचा पुढे विचार होणार आहे का नाही? या बळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो पाहिजे. लोकसभेला सामोरे जात असताना विधानसभेला पराभूत झालेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी आम्ही मागितली, त्या ठिकाणी दिली आणि त्या राजाभाऊ वाजेंना आम्ही प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आणलं. शिवसेनेला मानणारा त्या ठिकाणी जिल्हा आहे. आणि असं असताना लोकसभा झाली, त्यानंतर लगेचच कोणालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटनेमध्ये बदल बदल करण्यात आले. माझ्या नंतरचे पंधरा पंधरा वर्ष ज्युनियर असलेले लोक वयाने सुद्धा आणि अनुभवाने सुद्धा त्यांना डायरेक्ट वरती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख मला साधे विचार सुद्धा नाही. म्हणजे हे होतंय काय नेमकं? काम करणारा माणूस आपल्याला नको आहे का? बरं, आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैयक्तिक घेऊन गेलो नाही, कारण आम्हाला माहिती त्या ठिकाणी काम काय पद्धत आहे. आणि ज्यावेळेस मी आपल्या संपर्कात आलो आणि आपल्या वेळेस आम्ही बाई आपण पक्ष फुटला त्यानंतर मला आता प्रश्न केला की आपण शिंदे गटात जात आहेत. मी ठामपणे सांगितलं, हा शिंदे गट नाही, ही शिवसेना पक्ष आहे आणि या शिवसेना पक्षाला न्यायालयाने मान्य, उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन साहेब चाळीस आमदार घेऊन जरी बाहेर निघाले असतील, परंतु साहेब जनतेने सुद्धा आपल्याला स्वीकारलं, आपल्याला साठ आमदार म्हणून त्या ठिकाणी परत पाठवलेला आहे. आणि मग जनता आणि उच्च न्यायालय याच्यापेक्षा कोण आहे? मग माझ्यासारखे नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असंख्य शिवसैनिक बाई यांना या गोष्टी पटलेल्या आहेत. आणि आपण बघा, या नाशिक जिल्ह्यावरती शिवसेना प्रमुखांचं विशेष प्रेम होतं आणि म्हणून आम्ही जीवाचं रान करत होतो. परंतु ज्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये कामकाज होणं अपेक्षित त्याच पद्धतीने काही झालं नाही. आणि म्हणून आपलं त्यानंतर आपलं सुद्धा नाशिक जिल्ह्यावरती त्या ठिकाणी प्रेम आहे आणि आपण वेळोवेळी दाखवून दिलेले आहे. आम्ही एवढं पक्ष फुटून तर आपण आम्ही आपल्या रस्त्यावरती उतरलो असतो, आंदोलन केलं असतील, नको नको त्या गोष्टी केल्या असतील, परंतु भाई आपण मात्र शिवसैनिकांना ओळखण्यामध्ये कधीच कमी पडलेले. आपण काय मोलाचा मोठेपणाच दाखवलेला आहे आणि आदराने त्या ठिकाणी शिवसैनिकांचा सन्मान भाईने केलेला आहे. माझ्यासारखा शिवसैनिक बाईंच्या संपर्कात गेलो, घरी गेलो, विचार केला जावा कसं जावं, काय म्हणतील, बाईंना निमंत्रण द्यायला गेलो, बाईंनी त्या ठिकाणी मला बसवलं, चहा पाजला, माझ्यावर अजून चार लोक होते आणि बाईंनी लग्नाचा निमंत्रण पत्रिका स्वीकार केला आणि मला वाटलंच नाही बाई येतील म्हणून, पण एक जूनला बाईंचा प्रोटोकॉल आला आणि त्याच्यात कळालं की विलास शिंदेच्या मला खरं सांगतो आनंद गगनात मावत नव्हता. ज्यांच्यासाठी सुख दुःख हे झालंच पाहिजे, गेलंच पाहिजे, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो विरोधात बोलत होता त्याच्या मुलीच्या लग्नाला येणं, तिथं सगळ्या गोष्टी संपल्या. आणि त्या दिवशी ठरवलं की काही झालं तरी चालेल, बाईंना अपेक्षित असलेला आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आपण जायचं आणि बाळासाहेबांचा विचार असलेला महाराष्ट्र आपण घडवायचा. आणि त्याकरता एकमेव व्यक्ती अशी आहे ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून जीव का जायना पण शिवसेना. आणि बाई आपण काय सांगा, आपल्याला अपेक्षित जसं जसा ठाणे जिल्हा आहे इथं विजू आप्पा आहे, दादासाहेब भुसे आहेत, इकडं हेमंत आप्पा आहे, भाऊ चौधरी आहेच आहे आणि असंख्य पदाधिकारी, सरपंच, तीस सरपंच या ठिकाणी बाहेर प्रवेश करताय. आठ नगरसेवक करताय, प्रवेश होतोय. काही सोसायटीचे चेअरमन आहेत, बँकेचे चेअरमन आहेत आणि असंख्य शेतकरी आहेत.